गौरी गणपती येत आहेत, तुम्हाला पण अशी छानशी 5 मिनिटात होणारी हेअरस्टाईल करायची आहे का? चला तर मग करूया ना, माझ्यासोबत करताय ना, मी आहे ना, मग कशाला टेन्शन घेताय. केसांची छानशी स्लीक पोणी बनवून घ्या आणि नंतर त्याचे 2 पार्टिशनमध्ये डिवाईड करा आणि एका पार्टला टर्न टर्न म्हणजे गोल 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 हे करून त्याला दुसऱ्या पार्टभोवती फिरवून घ्या, म्हणजे त्याचा गोल करून बन बनवायचं आहे आपल्याला. सो त्याला असं म्हणजे कवर करा दुसऱ्या पार्टला त्याच्याने. कवर म्हणजे पूर्ण कवर नाही म्हणत आहे मी, रबर कवर करायचं आहे फक्त. आणि माझ्या असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून कुठल्या पद्धतीच्या साड्या तुम्हाला नेसायला शिकायला आवडतील ते पण मला नक्की सांगा, मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवेन. आणि त्याच्यानंतर जो दुसरा पार्ट आहे ना त्याची वेणी घालून घ्यायची छानपैकी. आपण जी शाळेत घालून जायचो ना वेणी, तशी वेणी घालायची. आणि प्लीज माझे व्हिडिओ तुम्ही बघताय मला माहिती आहे, पण तुम्ही सबस्क्राईब नाही करत आहे तर प्लीज सबस्क्राईब करा, मला मोटिवेशन मिळेल अजून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला. आता गौरी गणपती येतात आहेत तर तुम्ही गौरीला, दसऱ्याला, दिवाळीला, कुठल्याही सणाला अगदी ही 2 मिनटात हेअरस्टाईल करू शकता. 1 मिनटं 48 सेकंद 33 वॉटेवर त्याचा हा व्हिडिओ आहे आणि त्याच्या आधीच ही हेअरस्टाईल बनवून रेडी आहे. म्हणजे तुम्हीच विचार करू शकता तुमचं काम किती पटकन होणार आहे. मग तुम्हाला गजरा लावायचा आहे, गुलाबाची फुलं लावायची आहेत किंवा काही लावायचं आहे ते त्याच्याभोवती लावून घ्या. असं मस्तपैकी तुम्ही आता बघत असाल स्लीक गजरा पोणी, गजराचा बन जो आहे तो सेलिब्रिटी पण करतात. आणि माझ्या असे छान छान व्हिडिओ बघत राहा, सगळ्या व्हिडिओवर कमेंट करा, लाईक करा. आणि ह्याचा थर्ड पार्ट पण येणार आहे जो मेकअपचा असणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करायला लागेल बरं. आणि ओव्हरऑल लुक असा आहे माझा हेअरस्टाईल. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.